नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्र पेटतोय. महाराष्ट्र पेटतोय आरक्षणाच्या आंदोलनाने, महाराष्ट्र पेटतोय सामाजिक दरीमधून आणि यातच आता भर पडली आहे अजून एका आंदोलनाची. ते आंदोलन म्हणजे लक्ष्मण हाके यांचं उपोषण. खरं तर मराठ्यांना नडणारे आणि मराठ्यांविरुद्ध उपोषणाला बसणारे नेमके स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेणारे लक्ष्मण हाके आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
सांगोला जिल्ह्यात सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावामध्ये या व्यक्तीचा जन्म झाला. खरं तर धनगर समाजामध्ये जन्मलेला हा व्यक्ती लहानपणापासून खडतर परिस्थितीतून मोठा झाला. त्यानंतर पुण्यामधून एम एचं शिक्षण पूर्ण केलं आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी देखील काही दिवस केली. त्यानंतर या व्यक्तीला सामाजिक चळवळ काही शांत बसू देत नव्हती आणि या सामाजिक चळवळीमधूनच वेगवेगळे आंदोलनं उभे झाले. आंदोलनामधून सामाजिक जाणीव निर्माण झाली आणि एकूणच चळवळीतील कार्यकर्ता म्हणून लक्ष्मण हाके यांची ओळख निर्माण झाली. या ओळखीमुळेच की काय मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणून यांची नियुक्ती झाली आणि येथे सुद्धा त्यांनी मागासवर्गीय आयोगाचं अगदी उत्कृष्ट काम केलं. परंतु समाजकारणातून राजकारण अशी पार्श्वभूमी कुठेतरी त्यांना शांत बसू देत नव्हती आणि त्यातूनच त्यांनी राजकीय पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर शिवबंधन त्यांनी दोन हजार बावीस मध्ये जरी बांधलं असेल तरी दोन हजार एकोणीस मध्येच त्यांनी सांगोला तालुक्यातून शहाजी बापू पाटलांविरुद्ध दंड थोपटलं, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. खरं तर आपली ओळख आणि माणसातील वावर हा तेवढा नसावा किंवा राजकीय पक्षाचा वरदहस्त आपल्या पाठीशी असायला हवा ही जाणीव त्यांना झाल्यामुळेच कदाचित दोन हजार बावीस मध्ये मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवबंधन बांधून घेतलं आणि नंतर या माणसाने ओबीसीसाठी पुन्हा एकदा स्वतःला झोकून दिलं. खरं तर ओबीसीमध्ये खूप वेगवेगळे प्रवर्ग, वेगवेगळ्या जाती मोडतात. त्यातील भटक्या विमुक्तांच्या जनमोर्चाच्या अध्यक्षपद देखील यांनी सांभाळलेलं आहे आणि याच अनुभवाच्या जोरावरती ओबीसी हितासाठी काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली.
आता दोन हजार चोवीस मध्ये खरं तर धक्का देत ना महायुती ना महाविकास आघाडी पुन्हा एकदा अपक्ष निवडणूक त्यांनी माढा मतदारसंघामधून लढवायचं ठरवलं आणि या मतदारसंघामधून देखील त्यांना पुन्हा एकदा पराभवाचं तोंड बघावं लागलं. परंतु यावेळी मतदान पाच हजार शंभरावरती पोहोचलेलं होतं. डिपॉझिट याही वेळी जप्त झालं होतं, परंतु मतदान मात्र वाढलेलं होतं. आणि असे हे लक्ष्मण हाके ओबीसी नेता म्हणून आता पुढे येत आहेत. या लक्ष्मण हाकेंनी आता ओबीसींचे आरक्षण वाचवण्यासाठी, ओबीसींचे हक्क वाचवण्यासाठी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि अंतरवाली सराटी येथून फक्त चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्री गावामध्ये ते उपोषणाला बसलेले आहे. हळूहळू या उपोषणाला आता पाठिंबा मिळत आहे. आंदोलन चूक की बरोबर, आंदोलन करावं की नाही करावं हे वेगवेगळे राजकीय आणि सामाजिक विश्लेषक ठरवतीलच, परंतु लक्ष्मण हाके सध्या तरी आता ओबीसींचा म्होरक्या म्हणून समोर येत आहेत. तर असे हे लक्ष्मण हाके. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.